राज्यातील सर्व शाळांतील विद्यार्थ्यांच्या परीक्षा पुढे ढकलल्यानंतर उन्हाळ्यामध्ये परीक्षा घेण्यावरून संपूर्ण राज्यामध्ये वादंग झालेला असताना आज अखेर शिक्षण विभागाने यावर तोडगा काढलेला आहे आणि संपूर्ण शाळांसाठी एक परिपत्रक जारी केलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसचं पत्र प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, शिक्षण प्रमुख आणि जिल्हा परिषदा सर्व. विषय उन्हाळ्यामुळे राज्यातील सर्व शाळांच्या वेळा सकाळच्या सत्रात करण्याबाबत संदर्भ देण्यात आलेला आहे. वरील विषयाबाबत संदर्भ विचारात घेता संदर्भ क्रमांक तीन अन्वये उष्णतेच्या लाटांमुळे आरोग्याविषयी गंभीर समस्या निर्माण होण्याची संभावना लक्षात घेऊन जिल्हास्तरावरून उष्णतेच्या लाटेचा प्रभाव कमी करण्यासाठी संबंधित प्रशासकीय विभाग, महानगरपालिका, नगरपालिका व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणांनी करावयाच्या उपाययोजनाबाबत मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. संदर्भ क्रमांक तीनच्या पत्रासोबत असलेल्या मार्गदर्शक सूचनामधील अनुक्रमांक चारनुसार निर्देश दिले आहेत. राज्यामध्ये वाढलेल्या उन्हाच्या कडाक्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होणारा विपरीत परिणाम टाळण्यासाठी विविध संघटनांकडून शाळेची वेळ सकाळची करण्याबाबत निवेदन प्राप्त झाले आहेत. तसेच काही जिल्ह्यांनी सकाळ सत्रात शाळा भरवण्याबाबत आदेश निर्गमित केलेले आहेत. तथापि या सर्व जिल्ह्यांमध्ये शाळेचे वेळापत्रक वेगवेगळे असल्याचे निदर्शनास येत आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये वेळापत्रक, शाळेची वेळ यामध्ये एकवाक्यता असणे आवश्यक आहे. सदर बाब विचारात घेता राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनांच्या शाळेची वेळ सकाळच्या सत्रात प्राथमिक शाळांसाठी सकाळी सात ते सव्वा अकरा व माध्यमिक शाळांसाठी सात ते पावणे बारा अशी करण्यात यावी. स्थानिक परिस्थितीनुसार माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मान्यतेने या कालावधीमध्ये बदल करता येईल. संदर्भ क्रमांक तीन मधील उष्णतेच्या लाटेच्या प्रभावास प्रतिसाद देण्यासाठी खाली नमूद सूचना विद्यार्थ्यांना देण्यासाठी आपल्या स्तरावरून सर्व शाळांना कळवण्यात यावे. उन्हाळ्यात सर्व विद्यार्थ्यांनी मैदानी शारीरिक हालचाली टाळाव्यात. बाहेर मैदानात वर्ग घेऊ नये. विद्यार्थ्यांना उष्णतेच्या लाटेपासून बचाव करण्यासाठी शिक्षित करावे. वर्गामध्ये पंखे सुस्थितीत असल्याची खात्री करावी. विद्यार्थ्यांना थंड पाणी उपलब्ध करून द्यावे. टरबूज, खरबूज, संत्री, द्राक्षे, अननस, काकडी, कोशिंबीर अशी अनेक स्थानिक उपलब्ध फळे आणि भाज्या यासारखी उच्च पाणी सामग्री असलेली हंगामी फळे आणि भाज्या खाणे. पातळ सैल सुती आणि शक्यतो हलक्या रंगाचे कपडे घालावे. डोके झाकून ठेवण्यासाठी छत्री, टोपी, टॉवेल आणि इतर पारंपरिक साधनांचा वापर करावा. उन्हात बाहेर जाताना शूज किंवा चप्पल घालावे तर उन्हात बाहेर पडणे टाळावे, असं शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे तसंच शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या सहीने सदरचं पत्र काढण्यात आलेलं आहे.